बटवा दे इकडे तुझा.
हा.
बटवा दे की पिशवी तुझी.
पिशवी काय करायचंय तुला पाहिजे वय का?
हा हा मग आधी दे तर बघू, माप घेतो त्याचं माप.
ही फाटायला लागली या. हा दर घे.
हं, दे. नेऊ का आता मला?
हा घे.
मला ठेवू का पिशवी? पैसे घेऊ का सगळ्यातलं?
पैसे ते बाराशे रुपये.
बाराशे होय. गो बाया गो, हे बघ, हे बघ पैसे, हे बघ. अजून किती आहेत?
का काढले?
माप घेतो ना पिशवीचं.
पिशवी शिवून आणशील का मला?
आणतो की.
आण.
दर या गोळ्या, लय माल झालाय बाया. हे बघ दर अजून पैसे.
हा?
लगा माझ्याकडे नाही एवढं पैसे.
तुझ्याकडे नाही एवढं पैसे.
कोण देतंय मला? मला कोण देतंय?
आणि म- मला कोण देत?
तुला मस्की सगळी देते. आज सकाळी कोण दिलं?
अरे असं ते आले गेलेलीच देते.
माझ्याकडे मी तर पैसेच नाही देणार तुला आता. दिलं तरी देत नाही म्हणती.
हा.
काय नाही घेतलं तुझं पैसे?
कुठं पिशवी ठेवलीस?
पिशवी दिली फेकून आता.
नको आहे, दे बाबा.
हे बघ काय आणलंय तुझ्यासाठी.
आणली बाई नवी.
हो
अरे वा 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 वा.
आवडली का?
हा.
बघ बघ बघ.
किती कप्प आहेत?
सहा कप आहेत.
हा दहा.
सहा सहा सहा.
कुठे?
हे पाच आणि हे एक, सहा.
ते पिशवीला दोन वर्ष झालं.
खराब झाली, खराब.
खराब झाली पण फाटाना अजून.
ही चांगली आहे का?
ही चांगली आहे.
लाल पिवळी आहे, लाल पिवळी.
कुठून आणली या?
ताईने शिवली आहे.
ताईने दिली बाई.
हा, आता मिसरीचं टेन्शन नाही आणि पैशाचं टेन्शन नाही.
हा.
आता लय पैसे येणार तुला याच्यात.
कोणाच ठाऊक आता कोण देत?
कोण
कोणी दिलं तर पैसे.
लोकाला सांगतो पैसेच देऊ नका हिला.
देऊ नका वय.
हा तुम्हाला देत नाही.
का? तुला द्यावा लागते तोय.
मग
कशाला? तुला कशाला लागते? पुरी ठेवायला का पुरीला द्यायला?
गजब बेइज्जती है।